सोलापुरातील मोठं आणि भव्य दिव्य प्रदर्शन सलग 25व्या वर्षी आपल्या सेवेत. सोलापूरकरांच्या उदंड प्रतिसादामुळे आणि प्रेमामुळं यंदा रौप्य महोत्सवी वर्षात थाटात पदार्पण. सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो 2025, बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी पर्यंत भव्य प्रदर्शन. भव्य स्वरूपात शहरातील मध्यवर्ती ठिकाणी ओम मैदान येथे electronics, telecommunication, home appliances, solar products, computers, fitness equipments आणि खूप काही, ते देखील एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट, भरपूर कॅशबॅक, 0% व्याजदरानं कर्ज अशा एकाहून एक आकर्षक offer. Main sponsor Sharp, co sponsor Haifa, MIT Vishwaprayag university. आता तुमच्या आवडत्या वस्तू खरेदीचा मनसोक्त आनंद लुटा. इलेक्ट्रो 2025 दररोज सायंकाळी 4 ते 9:30 पर्यंत आणि रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत. या सुवर्ण संधीचा सोलापूरकरांनी लाभ घ्या. इलेक्ट्रो 2025, ओम मैदान, सोलापूर.